नमस्कार, Karjat Updateमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळचे जवळपास आता 8:30 वाजत आलेले आहेत आणि आपण मागे पाहतोय मराठा आरक्षणासाठी आता कर्जतमधील मराठा समाज जे आहे ते आता मुंबईकडे निघालेले आहे. आपण आहोत कर्जतच्या रेल्वे स्थानकावर आणि या ठिकाणाहून आता जे आहेत कर्जतचा मराठा समाज मुंबईकडे निघालेला आहे आणि मनोज जरांगे पाटील आता आझाद मैदानावर थोड्याच वेळात पोहोचत आहेत आणि कर्जतमधून देखील मोठ्या प्रमाणावर त्यांना आता प्रतिसाद जो आहे मिळताना दिसतोय. मुंबईकडे मराठा समाज आता कूच करताना दिसतोय. आता थोड्याच वेळात मुंबईकडे जाणारी इथे ट्रेन येणार आहे आणि त्या ट्रेनच्या माध्यमातून हे मराठा समन्वयक, मराठा आंदोलक जे आहेत ते मुंबईकडे जाणार आहेत. आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमकं मराठा आरक्षण का महत्त्वाचं आहे आणि मराठा समाजाचं आंदोलन जे सुरू आहे कशा प्रकारे पाठिंबा देत आहेत. दादा अनिल भोसले आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, आता तुम्ही मुंबईकडे निघतायत, माहिती जर तो समोर आलेली पाहिली असेल तर ऑलरेडी मुंबईचं आता आझाद मैदान जे आहे ते पूर्णपणे पॅक झालेले आहे आणि मराठा आंदोलक अजूनही आता मुंबईकडे निघतायत.
येस, बरोबर. फुल झालेलं आहे, फुल झालेलं आहे, पॅक झालेलं आहे. आता मराठा आंदोलक कुठेही थांबणार नाहीत, कारण का राज्यभरातून कानेकोपऱ्यातून, कारण आरक्षण योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे 27 तारखेला सकाळीपासून आंतरवाली सराटी इथून का शिवनेरी इथे त्यांचा निवासस्थानी तिथे दर्शन घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथून निघाले. त्याच तलेगाव मार्गे लोणावळ्यावरून सकाळीच इथून आमच्या चौक पनवेलच्या दिशेने पहाटे लवकर आझाद मैदान इथे पोहोचले. त्याच्याच अगोदर महाराष्ट्रभरातून आमचा सकल मराठा पूर्णतः आझाद मैदान फुल केलेलं आहे. आता या ठिकाणी आमचा पूर्ण रायगडमधून कर्जत सकल मराठा समाज पूर्णतः ट्रेननी सकाळपासून कोण 8:27च्या ट्रेननी, कोण मागून पुढून जसं जमेल तसं त्या ठिकाणी आझाद मैदानाला आम्ही पोहोचणार आणि आरक्षणाची ती अंतिम लढाई त्याचे साक्षीदार बनण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज पोहोचणार आहोत.
एक दिवसाचं फक्त आंदोलनाची परवानगी न्यायालयाने दिली, मग एक दिवसामध्ये एक दिवसाचा कालावधी पुरेसा वाटतोय का?
पण जरांगे दादा पाटलांनी सांगितलं एक दिवसाची दिलेली आहे, परत वकिलांची तिकडे न्यायालयामध्ये मागणी चालू आहे, पण नाही जरी दिलं तरी जरांगे दादा पाटील बोलले का मला छाताडावर माझ्या जरी गोळ्या घ्यायला लागल्या तरी चालेल, पण मी त्या ठिकाणी हलणार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय तिथून निघणार नाही.
दादा, तुमची काय भूमिका आहे मराठा आरक्षणासाठी तुम्ही मुंबईकडे निघालात?
जरांगे दादांना जरी एक दिवसाच्या आंदोलनाचं परमिशन दिलंय तर शासनाने माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी एक दिवसाचं आंदोलन बोलतात तर एक दिवसाच्या आंदोलनामध्ये ते एक दिवसामध्ये अंमलबजावणी करून दाखवावी. आम्ही एक दिवसामध्ये मागे येऊ, हे करून दाखवावी एक दिवसात अंमलबजावणी. जरांगे पाटलांना एक दिवसामध्ये ते अंमलबजावणी करून द्यावी आणि सरसकट मराठ्यांना आरक्षण द्यावं. आम्ही मुंबईमधून मराठे परत मागे त्यांच्या त्यांच्या घरी जातील.
उदय, तुमची काय भूमिका आहे?
काय झालं की कोर्टाने अगोदर एक दिवसाची मुदत दिली, पण या शासनाला माहिती आहे की जरांगे पाटील काही झालं तरी आझाद मैदानावरती हटणार नाही आहेत. आणि आझाद जर कधी जरांगे पाटलांना अटक करायची म्हटले म्हणजे मागच्या वेळेला जसं अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांना बळजबरीने दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी सगळे जरांगे पाटलांच्या भोवती सगळे लोक जमा झाल्यानंतर त्यांनी लाठीमार केला आणि त्या लाठीमाराचे दुष्परिणाम आजही सरकार भोगत आहे. तर त्याचप्रकारे आज आझाद मैदानावरती जरांगे पाटलांना कव्हर करण्यासाठी लाखो मराठा समाज त्या ठिकाणी असणार आहे. आणि सरकारला जर कधी जरांगे पाटलांना रोखायचं असेल तर मिलिटरी बोलवायला लागेल. मिलिटरी बोलवून जर त्यांना जसं जालियनवाला बाग हत्याकांड घडवलं गेलं तसं जर त्यांना हत्याकांड घडवायचं असेल तर घडू दे. आम्हा मराठ्यांच्या छाताडावर त्यांनी गोळ्या मारू देत. आयुष्यामध्ये पुन्हा कधीही त्यांना मग राजकारण करण्याची संधी मिळणार नाही हेही त्यांनी लक्षात ठेवावं. आणि आम्ही आता निघालेलो आहोत, करेंगे या मरेंगे या जिद्दीने आम्ही निघालो. ज्याप्रमाणे जरांगे पाटील बोललेत, आलो तर तुमचा, गेलो तर समाजाचा, त्याचप्रकारे आम्ही या ठिकाणी प्रतिज्ञा केलेली आहे, आलो तर घरच्यांचा, नाही आलो तर समाजाचा. आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही.
ओबीसी मधून आरक्षणाची मागणी होती आहे. एकीकडे ओबीसी समाज देखील या मागणी विरोधात आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील म्हणतात की ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लावून आम्ही मराठा आरक्षण देणार नाही. मग हा जो वाद म्हणजे हा जो प्रश्न निर्माण झालाय कसा काय सुटू शकतो?
विशेष कसं म्हणजे का आरक्षण देत असताना कुठल्याही समाजाला 50%पेक्षा जास्त त्यांची जी संख्या असेल त्याच्या 50%पेक्षा जास्त आरक्षण देऊ नये असा एक कायदा आहे. आणि मग जर कधी 100% महाराष्ट्रामध्ये जर लोकं असतील तर सगळ्यांची जर विभागणी केली तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाज 6 कोटी आहे आणि 6 कोटी लोकांचं आरक्षण उरलेले जे लोक आहेत ते खातात अनेक वर्षानुवर्ष, म्हणजे अनेक पिढ्या ते लोक आरक्षण खातात. मोठा भाऊ म्हणून आम्ही इतकं वर्ष त्यांना आमच्यामध्ये सामावून घेतलं. आता आमच्या मुलाबाळांना गरज असेल त्यांनी आमच्या हक्काचं आरक्षण द्यावं. आणि मुख्यमंत्री म्हणतात ओबीसीमध्ये देणं शक्य नाही, तर मग कुठून देणं शक्य आहे ते तुम्ही सांगावं. ज्यावेळेस तुम्ही विरोधी पक्षामध्ये होतात त्यावेळेस तुम्ही मोठ्या मोठ्या घोषणा करत होतात की मराठ्यांना आरक्षण देणं सहज सोपं आहे. मग ती कायद्याची चौकट कुठली, तुम्ही वकील आहात, ती कायद्याची चौकट कुठली ती आता बसवा, त्या कायद्याच्या चौकटीत बसून आम्हाला आरक्षण द्या.
हा सगळा अडचणींचा प्रश्न झाला तो तर मुख्यमंत्री असतील, समन्वयक समिती असेल, आरक्षण न्यायालय असेल, हा मार्गी लावणारच आहे. परंतु आता यामध्ये काही वाद उभे राहत आहे. देवेंद्र फडणवीस बद्दलचे वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी जे केलं होतं त्यावरून अनेक असे वाद उभे राहिले की मुख्यमंत्र्यांवर टीका केली जरांगे पाटील यांनी, याकडे कसं पाहताय?
ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर मुख्यमंत्री महोदय खूप सहनशील आहेत. मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये अनेक वेळा टीका केली गेलेली आहे. इवन मुख्यमंत्र्यांच्या मिसेस असतील त्यांच्या बाबतीमध्ये अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये लोक ट्रोल करत असताना मुख्यमंत्री त्याचं कधी उहापोह करत नाहीत. आणि एक मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा आम्हा मराठा कुणब्यांच्या भाषेमध्ये आम्ही चायला मायला हे आमच्या तोंडातून अनेक वेळा येत असतो. म्हणजे जरांगे पाटलांच्या तोंडून ते शब्द जर गेले असतील त्याचं समर्थन आम्ही करत नाही आहोत, पण त्याचा इतका मोठा इश्यू करणं गरजेचं नाही आहे. आणि मग त्या एक शब्दाखातर काल परवापर्यंत ते 3-4 फुटाचं ते कोकणातलं राणे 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 काल परवापर्यंत तो बोलत होता की फडणवीस हे आडनावच आपल्याला मराठ्यांना कधी आरक्षण देणार न देणारं नाव आहे. आणि आज तोच हे करतोय की तुम्ही मुख्यमंत्र्याला बोललं जरांगे पाटील तर जरांगे पाटलाची आम्ही जीभ आसलो. अरे जरांगे पाटलाची उंची किती आहे, तुझी उंची किती आहे, पण तुला अशी उडी मारून त्याची जीभ पकडायला लागेल, तेवढं सोपं आहे का? म्हणजे काहीतरी काहीतरी माकड चाळे करतो तो, उगाचच मूर्खासारखं बडबड करतो.
खुर्चीवरनं खाली पाय पोचत नाही त्याचं.
आणि असे काही दुर्दैवाने आमच्या मराठा समाजातले काही पाळलेले कुत्रे आहेत आणि ते आरक्षणाला विरोध करतात, याचं कुठेतरी वाईट वाटतं.
गुणरत्न सदावर्ते यांनी देखील विरोध केला होता की आझाद मैदानावरून परवानगी मिळू नये, मात्र एक दिवसाची परवानगी मिळालेली आहे. हे गुणरत्न सदावर्ते जे आहेत ते वेळोवेळी मनोज जरांगे पाटील यांना विरोध करताना दिसत आहेत, मराठा आरक्षणाला विरोध करताना दिसत आहेत, मग त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ॲक्च्युली गुणरत्न सदावर्ते हा माणूस जो आहे तो भाजपने पाळलेला एक कुत्रा आहे आणि तो कुत्रा त्याचं भुकायचं काम करत असतो प्रत्येक वेळी. म्हणजे याचा काही संबंध नाही की मराठा समाज जो आरक्षण मागतोय हा तुमच्यातनं कुठल्याही प्रकारचा मागत नाही. आम्ही ओबीसीमधनं आरक्षण मागतोय, पण तुला कुठेही झळ बसणार नसेल, परंतु प्रत्येक वेळी भुकायचं आणि ते भ भ भ भ त्याच्या बदल्यामध्ये त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये शासनाने त्याला संरक्षण दिलं असेल किंवा तो आज करोडपती अब्जाधीश झालेला आहे. तुम्ही या गुणरत्न सदावर्तेची 10-15 वर्षापूर्वीची काय परिस्थिती होती पाहिली आणि आजचं त्याचं स्टेटस काय पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल का त्याला भुकण्याचे किती मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम हे सरकारकडून मिळत आहे ते.
दादा, तुमची काय भूमिका आहे? मराठा आरक्षण किती महत्त्वाचं आहे?
आम्हाला मराठा आरक्षण इतकं महत्त्वाचं झालं आहे की आता जीव जीव गेला तरी चालेल, पण मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुम्ही मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये अगदी जुन्या सहकारी आहात, मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत तुम्ही लढा देताय, काय एकंदरीत आपली भूमिका आहे? का मराठा आरक्षण किती महत्त्वाचं आहे?
एकंदरीत परिस्थिती बघितली तर स्वर्गीय नेते अण्णा पाटील असतील, जावळे साहेब असतील, विनायकराव मेटे असतील, या अनेक लोकांचे बलिदान ह्या मराठा आरक्षणाच्या संदर्भात गेलं आहे आणि ह्याचं बलिदानाला एक परिवर्तन देण्यासाठी मनोज नावाचं वादळ हे महाराष्ट्रात पेटलेलं आहे आणि मनोज दादा जरांगे यांच्याबरोबर जी करोडोची संख्या आहे त्या संख्येचं पुनर्वसन झाल्याशिवाय राहणार नाही. मराठा आरक्षणाची गरज काय, तर अनेक समाजाला ज्या सवलती आहेत त्या सवलतीपासून आमचा समाज वंचित आहे आणि वंचित असल्यामुळे ह्या समाजाला जर आरक्षण मिळालं नाही तर समाजाचा विकास होणार नाही. आणि आमचं म्हणणं असं आहे का कुणबी आणि मराठा एकच आहे, कुणबी आणि मराठा एकच आहे. जर कुणबी आणि मराठा एक असून जर मग ते आमचे सगळे सोयऱ्याचा जो आमचा GR आहे तर तो का मान्य करत नाही? <coughs> मुरबाडमध्ये सोयरे, खालापूरचे, रायगडमध्ये पेण, पाळी, सुधागडपासून 5 तालुके OBC आहेत आणि रायगडमधून कर्जत खालापूरमध्ये अनेक वर्षाचा लढा मी स्वतः माझ्या सहकाऱ्यांसह लढतो आहे आणि हे सगळं असताना या समाजाला आरक्षणापासून वंचित राहणं शक्य नाही. आता BJPनी बोर्ड लावला आहे, की आम्ही 10% सरकारने आम्हाला आरक्षण तुम्हाला दिलंय. अरे आम्ही मागितलंच नाही, आम्ही ते मागितलंच नाही, ते तुम्ही कशासाठी दिलं? आणि जे मागितलं ते घटनेच्या चौकटीत बसतच नाही, असं आरक्षण आम्हाला करायचं काय? घटनेच्या चौकटीत न बसणारं आरक्षण आम्ही ते करू शकत नाही. कारण एक आमचा एक सहकारी खालापूरमधला 95% मार्क असताना त्याला एक मार्कासाठी जर तो जातो आणि त्याच्या कमी असताना माणसाला जर आरक्षण मिळतं, याची जाणीव समाजाला नक्कीच आहे आणि त्याच्यासाठी समाजाचा आक्रमक झाला आहे. आता थांबणं नाही, आता आमची आरपारची लढाई आहे आणि हे शेवटचं म्हणजे आंदोलन असेल, त्याबद्दल काही शंका घेण्याची गरज नाही.
युवकांच्या काय भावना आहेत आपण ते जाणून घेऊया. आता अक्षय, मराठा आरक्षणाचा लढा सुरू आहे, एकंदरीत युवक म्हणून काय वाटतं, किती महत्वाचं आहे मराठा आरक्षण?
खरं तर या सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रखरतेने एक गोष्ट जाणवते की आरक्षणाची गरज किती आहे. एक युवक म्हणून ज्या वेळेला आम्ही शैक्षणिकदृष्ट्या शिक्षण घेण्याचा प्रयत्न करत असतो, इतका त्रास आम्हाला होतो. या आरक्षणाची गरज ही युवकांना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये. खरं तर युवकांच्या खांद्यावरती हा पुढचा देश आहे आणि युवकांना प्राधान्य देणं खूप गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं युवकांच्या खांद्यावरती हा देश असल्या कारणानं आरक्षणानं युवक हे खऱ्या अर्थानं शिक्षित होतील आणि त्यांना चांगल्या नोकऱ्या लागतील. खऱ्या अर्थानं मराठा समाज आजही मागास आहे. इतरांना सगळ्या समाजाला सोबत घेऊन जाणारा मराठा समाज, मोठ्या भावाप्रमाणे प्रत्येकाला जपणारा समाज, परंतु मराठा समाजाला कुठेतरी डावलण्याचा प्रयत्न केला. एक गोष्ट मी तुम्हाला प्रामुख्यानं सांगतो, या सरकारचा नाकर्तेपणा आजही आझाद मैदानावरती तुम्ही पहा, एक दिवसाचं उपोषणाचं कधीही कोणताही कायदा बनलेला नाहीये, परंतु या मराठ्यांची भीती इतकी आहे की या मराठ्यांच्या भीतीनं या सरकारला खऱ्या अर्थानं कायदा बदलावा लागला आणि खऱ्या अर्थानं या मराठ्यांची इतकी ताकद या मुंबईमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेली आहे. आत्ता त्यांना एकच म्हणणं आहे, भागो भागो हुजूर मराठे आ गए, भागो हुजूर मराठे आ गए.
आतापर्यंत हे आंदोलन शांततेने आणि लोकशाही मार्गाने सुरू आहे. मराठा समाज आक्रमक झाला तर कशा प्रकारे आंदोलन होऊ शकतं, काय वाटतं?
खरं तर मराठा समाज हा अनेक मूक मोर्चा, 58 मूक मोर्चे मराठा समाजाने काढले. अतिशय अटीतटीच्या लढाईमध्ये मराठा समाजानं कधीही संयम जाऊ दिला नाही. आंतरवाली सराटी येथे प्रामाणिकपणे उपोषण करणाऱ्यांच्यावर लाठीचार्ज केला तरी सुद्धा मराठा समाजानं कुठेही आपला संयम बाळगला नाही. आम्ही संविधानिक मार्गानं अतिशय शांतप्रियतेनं आम्ही या आरक्षणाच्या मागणीला ठाम आहोत आणि आम्ही खऱ्या अर्थानं गनिमी काव्यानं आम्ही मुंबई जाम करणार आणि या सरकारचे नाक बंद करणार आणि आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली 100% गुलाल घेणार.
खरं धन्यवाद. खरं तर आता ट्रेन देखील आली आणि ट्रेन पकडण्याची देखील घाई आहे. मधुकर दादा घारे त्यांच्यासोबत. दादा, मुंबईला तुम्ही चाललेले आहात, मराठा आरक्षणाचा लढा सुरू झालेला आहे, मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईमध्ये येतात, काय भावना आहेत?
आता मराठ्यांचा संताप अगदी शिगेला पोहोचलेला आहे आणि खरोखर मागे सुद्धा जो GR दिला होता मुख्यमंत्री साहेबांनी, ते आमच्या मराठ्यांची फसवणूक झालेली आहे, असे मराठी समाजाची आमची आता एक भावना झालेली आहे. आणि आता हा जरांगे पाटील जे साहेब आमचे चालले आहेत, आता आरकी पारकी लढाई आहे, आता कुठल्या प्रकारची माघार नाही, आरक्षण घेतल्याशिवाय आता थांबणार नाही. आता सर्व निश्चय आमच्या जरांगे पाटील केलेला आहे.
एक दिवसाचीच मुदत दिली आहे, मग एक दिवसामध्ये प्रश्न मार्गी लागेल का, काय वाटतंय?
नाही, प्रश्न मार्गी लागणार नाही 100%, पण सरकारने काहीतरी चांगला विचार करून आता मराठा समाजासाठी आरक्षण तेही द्यावं अशी आमची समाजाची भावना आहे.
पण दिलं तर आम्ही एक दिवसात असतो.
बघा आता आझाद मैदानाच्या अपडेट येत आहे. ऑलरेडी आझाद मैदान आपलं पूर्ण झालेलं आहे, फुल झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत आता मोठ्या प्रमाणावर मराठा समाज मुंबईकडे कूच करतोय, जागा पुरेल का?
जागा पूर्ण नाही, मुंबई पूर्ण पॅक होणार आहे आणि रस्ते पूर्ण हवे जाम झालेले आहेत, तरी पण मराठा आता हटणार नाही. तो कुठल्याही मार्गाने, ट्रेननी, कुठल्याही गाडीने, कुठल्याही मार्गाने तो तिथं पोहोचणार आहे.
धन्यवाद. तर आपण पाहतोय आता समोरच आता लोकल ट्रेन देखील आलेली आहे आणि या ट्रेन पकड ती आता मराठा आंदोलकांची आहे, कारण याच ट्रेननी आता याच ट्रेनचं नियोजन जे आहे मुंबईला पोहोचण्याचं काही वेळापूर्वीची जी अपडेट आलेली होती की बदलापूर अंबरनाथ या परिसरात काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे लोकल ट्रेन ऑलरेडी उशिरा झालेल्या होत्या आणि आता कर्जतला ही ट्रेन आलेली आहे आणि आता मुंबईकडे हे मराठा आंदोलक मार्गस्थ झालेले आपण पाहतोय. थोडी गर्दी कमी झाली की मी आतमध्ये जाऊन देखील प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि एकंदरीत ज्या भावना ज्या आहेत त्या आपण आंदोलकांच्या जाणून घेणार आहोत. तर आता आपण पाहतोय की भगव्या टोप्यांनी गमछांनी अगदी ही लोकलचा डबा आहे. दादा, तुम्ही मुंबईकडे निघाला आहात, मराठा आरक्षणाची मागणी आहे आणि मुंबईचं आझाद मैदान अगदी आता खचाखच भरलेलं आहे आणि मुंबईकडे तुम्ही पोहोचताय, काय वाटतंय आजच्या दिवसामध्ये मागणी पूर्ण होईल का?
खरं तर सरकार गेले किती वर्ष, 2 वर्ष जरांगे पाटील हे उपोषण करतात आणि उपोषण करण्याची 2 वर्ष म्हणून खूप कालावधी झाला. समाजाची अपेक्षा लक्षात घेऊन खरं तर सरकारने याचा निर्णय घ्यायला पाहिजे होता आणि उपोषणाला एक दिवसाची मुदत देऊन म्हणजे सरकार चेष्टा करतोय का? एवढा मोठा समाज एक दिवसामध्ये उपोषण करणार होईल का? मग एक दिवसामध्ये तुम्ही आरक्षण द्या, मंजुरी करा, कारण गरज आहे आरक्षणाची.
एक दिवसामध्ये मागणी तर पूर्ण होणार नाही मग. आणि पुढचे उद्याचे दिवस जर पाहिला, शनिवार रविवार सुट्टीचा दिवस आहे, कोर्टाचे स्पष्ट आदेश आहे की या 2 दिवसामध्ये आंदोलन करणार. मग या 2 दिवसांमध्ये कशी व्यवस्था असेल? मराठी मुंबईमध्येच राहतील का?
जरांगे पाटील श्री यांनी सांगितलंय की कोर्टाचा आदेश पाळणारी समाज आहे, त्याच्यामुळं कुठलंही कोर्टाचं उल्लंघन होणार नाही, अशा पद्धतीने उपोषण होणार आहे. जे कोर्टाने निर्देश दिलेले आहेत त्या पद्धतीने उपोषण होणार आहे. बाकीचे सर्व इतर मुंबईमध्ये आमचा समाज आहे किंवा मुंबई आमची आहे, इतर ठिकाणी आम्ही मुंबईमध्ये व्यवस्था करू शकतो.
धन्यवाद. दादा, मुंबईला तुम्ही निघालेले आहात, काय एकंदरीत आपल्या आता भावना आहेत? किती मराठा आरक्षण किती महत्वाचं आहे?
मराठा आरक्षण किती महत्त्वाचं आहे हे आज आता 11वीची जी प्रक्रिया चालू आहे ते महत्त्वाचं आहे. का ज्या लोकांना अजून म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना काय ॲडमिशन मिळालं नाही आहे त्याच्या आईवडिलांना जाऊन विचारा का आरक्षण काय महत्त्वाचं आहे. सोमवारी या, मंगळवारी या, बुधवारी या, फॉर्म भरा, ते बिचारी फॉर्म भरायचे परत जायचे, परत फॉर्म भरायचे परत जायचे. आज जर कर्जत तालुक्यात पाहिली तर 100-150 अशी मुलं आहेत म्हणजे जी मराठा समाजाचे आहेत का त्यांना अजून ॲडमिशन मिळालं नाही, त्यांच्या आईवडिलांनी काय करायचं? आणि मग आपण म्हणतो का ते वेगळ्या मार्गाने का जातात मुलं, तर त्याला कारण हे का आरक्षण आहे, याच्यासाठी आम्ही तडफडतोय का ठीक आहे आमचा झाला विषय, पण जे आता आमचे जे काही बहीण भाऊ आहेत तर त्यांना तर महत्त्वाचं आरक्षणाची गरज आहे ना, ती त्या जाऊन त्या मुलांना विचारा का आरक्षण कशासाठी हवं ते. आता ठीक आहे का काही प्रवर्ग म्हणतात का हे पाटील आहेत, अरे हो पण पाटील होतो आम्ही, पण आता आम्ही पाटील झालेत का पाटील गेले पोंड्यात, अशी झाली परिस्थिती. महत्त्वाचा मुद्दा आहे का जे आता जरांगे दादा झटतात ते कशासाठी, का ते त्यांच्या स्वार्थासाठी नाही. आज जर ते पाहिलं असतं तर पैसे घेऊन ते म्हणजे खूप मोठे झाले असते, बंगला बांधला, आयुष्य आरामात जगले असते, पण ते निव्वळ आपल्या जर ते जी सुरुवात केली त्या सुरुवातीपासून आपल्या मराठ्यांसाठी झटतात, म्हणून आम्हाला त्यांना एक पाठिंबा देण्यासाठी आणि आम्हाला आरक्षण महत्त्वाचं आहे याच्यासाठी आम्ही कर्जत तालुका.
धन्यवाद. आता काही वेळातच ट्रेन सुटणार आहे, थोडक्यात तुमचं म्हणणं.
आता आंतलवारी सराटीवरून जो काही आता मराठा बांधव उतरलेला आहे आणि आम्हाला तर कर्जतकरांना रायगडकरांना अगदी हाकेच्या अंतरावर आहेत. जो आमचा नियोजन आहे आज आम्ही जाऊन तिथे जो परत निर्णय होत नाही तो परत आम्ही परत हटणार नाही अशी भूमिका घेऊन या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. आणि आम्हाला नक्कीच विश्वास आहे, कारण का जर मुंबई जर थांबली तर सरकारला नाकी दम करण्याची ताकद आमच्या जे आरक्षण योद्धे जरांगे दादा पाटलांना आहे आणि त्यांनी दाखवूनसुद्धा दिलेले आहे. त्यांची जे उपोषण आहे त्यांचे काही 1-2 उपोषणं नाहीत, आज तब्बल त्यांनी 2-2.5 वर्षा त्याच्या अगोदरपासून करतायत, तर 2-2.5 वर्षाचा अनुभव पूर्ण महाराष्ट्राला आहे. जरांगे दादा पाटलांचं आज पूर्ण भारत नाही तर जगाभरामध्ये नाव गेलेलं आहे, कारण का असा योद्धा न होणे योद्धा आहे. तर अभि नाही तो कभी नाही अशी त्यांनी एक जो विडा उचललेला आहे समाजासाठी. कारण जरांगे दादा पाटलांना जर स्वतःला जर काय प्राप्त करून घ्यायचं असं, जसं की तो नती भ्रष्ट गुणारत सदावर्ते हा त्याला काही कारण नसताना भुगतोय, कारण तो कशाच्या एक तुकड्याच्या जीवावर भुगतोय. तर जरांगे दादा पाटील जे आहेत यांचं जे आरक्षणाचा जो मुद्दा आहे हा तळागाळातील मराठ्यांना किंवा गोरगरिबांना कसा आरक्षण मिळवून देण्यासाठी त्यांनी विडा उचलला, नक्कीच तो सक्सेसफुल होईल हे आम्हाला विश्वास आहे.
आपल्यासोबत एक युवक देखील आहे, तो देखील मुंबईला झालेला आहे. तू मराठा आरक्षणासाठी मुंबईला चाललेला आहे, काय किती महत्वाचं आहे मराठा आरक्षण?
इम्पॉर्टंट तर आहेच, कारण येणाऱ्या 10-12 वर्षानंतर मुंबई गुजरातला जाणार आहे ॲक्च्युअली आणि त्याच्यामुळं मुंबईच्या पब्लिकने सपोर्ट केलाच पाहिजे. काही लोक कोकणामध्ये गेले जाणून पुसून, त्यांनी यायला पाहिजे मुंबईमध्ये पर्यटन, एवढीच अपेक्षा आहे.
काय वाटतं, आता दुसऱ्यांदा मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये आलेले आहेत, आता यावेळेस तरी आरक्षण मिळेल की मराठ्यांच्या तोंडावर पानं पुसली जातील?
फक्त सरकारने खोट्या शपथी घेतल्या नाही पाहिजेत, कारण 6 कोटी लोक आज वाट बघतायत. कारण लोक महाराजांची शपथ घेतात, लाज वाटली पाहिजे सरकारला. महाराज म्हणजे आज किती लेवल आहे आणि महाराजांची शपथ घेतली जाते, कुठेतरी लाज वाटली पाहिजे सरकारला.
तर युवकांच्या देखील भावना ज्या आहेत ते म्हणतायत की आरक्षण किती महत्त्वाचं आहे आणि कशा प्रकारे आरक्षण मिळाल्यानंतर त्यांना फायदा होऊ शकतोय. 8:27ची जी लोकल ट्रेन जी आहे आता मुंबईच्या दिशेने रवाना होते आणि मोठ्या प्रमाणावर मुंबईकडे आता हे कर्जतमधील मराठा समाज जो आहे तो मुंबईकडे निघालेला आपण पाहू शकतोय. तर आता काही क्षणातच आता ही लोकल जी आहे मुंबईकडे निघणार आहे आणि यानंतरची देखील जी लोकल ट्रेन आहे ती आता खोपोलीकडून येणारी जी मुंबईची लोकल आहे ती देखील अगदी खोपोलीकडील जो मराठा समाज आहे तो मुंबईकडे जाण्यासाठी निघणार आहे.
एक मराठा, मनोज जरांगे दादा आगे बढ़ो, मनोज जरांगे दादा आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
एक मराठा, लाख मराठा.
किती किती ऊर्जा आहे मुंबईकडे, तुम्ही काही वेळाने पोहोचणार आहात. मनोज जरांगे पाटील देखील आता येत आहेत, काय वाटतंय?
या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. खेडेगावात लहान पोरांसुद्धा आरक्षणाची तीव्रता एवढी आहे की बाबा चला मुंबईला चला, लहान पोरं म्हणतो बाबा मुंबईला जा, एवढी तीव्रता आहे आणि आरक्षण घेऊन या. त्याच्यामुळं हा मोठा जो आंदोलन होणार आहे आणि त्याचे सक्सेस होणार आहे.
येताना आरक्षण घेऊनच येणार?
100% आरक्षण नाही दिला तर जरांगे ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन होणार आहे.
1000%
सरकारकडून चांगला निर्णय झाल्यास आनंदोत्सव कशा प्रकारे साजरा करणार?
आम्ही सरकारच्यावर उदलू आणि नंतर गाजत वाजत गाजत आम्ही परत गावाला जाऊया आणि तिथून जल्लोष करता येईल.
जे मनोज जरांगे दादाही सांगितलंय का जर आम्हाला तुम्ही आरक्षण दिलं तर तुमची बंगले गुलाला आणि फुलाने आम्ही भरून टाकू. आम्हाला एक आनंदोत्सव साजरा करायचा आहे. आम्हाला भेटलं तर म्हणे रामदास स्वामींची एक म्हणे, भले तरी देऊ काशीची लंगोटी आणि नाठाळाच्या माती हानुकाठी, या उक्तीप्रमाणे आम्ही आज मनोज जरांगे दादांच्या सोबत आहोत. म्हणजे आरक्षण 1000% आम्ही घेऊन येणार, म्हणजे 100% घेऊन येणार आम्ही.
तुमची काय? ठीक. तर एकंदरीत आपण पाहतोय आता कर्जतमधील मराठा आंदोलक जे आहेत ते आता मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. अगदी काही वेळातच ही लोकल ट्रेन जी आहे मुंबईच्या दिशेने जाणार आहे आणि यानंतरच्या देखील गाड्यांमध्ये कर्जतमधून जे आहे ते मराठा आंदोलक जे आहे ते मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. या पुढचे देखील अपडेट मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहेत. तुर्तास मी इथेच थांबतोय. पाहत राहा Karjat update.